शादी कर लेते हैं ना, प्लीज। फूलों से सजी कार में तुम्हारे साथ पूरा शहर, पूरा शहर घूमना चाहती हूँ।
हे पाय, लगन कराय करू आपले, पण मग ह्या अशा हिंडायच्या गोष्टी माझ्या पुढे चावळायच्या नाही. बाकींचे पोरग्याचे गत कामाचा तपास नाही अन फुलांचे गाडीत शहरात फिरायला, ही अजिबात माझ्या पुढे चावळायचा नाही. तुला ही अशी एक हातात काठी घ्यायला लागील आणि ह्या दोबडा पाय, ह्या दोबडा चारायला लागती. कदो हे शिवटी निया लागती, कदो ते डोंगरल निया लागती. लोकांचा शेतबीत अजिबात खवाडवायचा नाही, तुला आताच सांगतोय. तू जर काय खवाडवशी तर लोका जाम शिवाय देती, लोका मला भांडती, इज्जत माझी जाईल. ही बायको म्हणजे काय याचा, याला दोबडा पण चारता येत नाही. त्याच्यामुळं माझी इज्जत तर कधी घालवायची नाही. मग चारशील ना दोबडा? नाही, दोबडा चारता येत नाही आणि लग्नाच्या गोठी करतेस. बहास तो तुझे संग लग्न करील. निघ तिकडं.